आता गणित आपण बघतो, त्याच्यामध्ये मी असं म्हटलं एक दाखवा, तर काय करणार इंजिन तो? हा, हिने एक बोर्ड दाखवला, बरोबर. तो पेन्सिल दाखवतो, तो पेन्सिल दाखवली, तो हा एक बॉल झाला, मला एक पुस्तक झालं, ठीक आहे. म्हणजे एक काय झालं, आपल्याला एक नाही दाखवता येत, आपल्याला एखादी वस्तू दाखवायला लागते. जसं मी म्हटलं प्रिन्स दाखव, कुठे आहे एंजल, कुठे आहे क्रिस्टिना, कुठे आहे सर, कुठे आहे मॅडम, कुठे आहे, तिकडे तिकडे आहे.
ते बघा इकडे आहे.
हा, खिडकी कुठे आहे, इकडे आहे. आता तुम्हाला मी जेव्हा सांगतोय तेव्हा ते बरोबर सांगता येतंय तुम्हाला की हा कुठं आहे, तो कुठं आहे, ती वस्तू कुठे आहे. पण असं नाही दाखवता येणार, एक कुठं आहे असं नाही दाखवता येणार. त्याच्यासाठी तुम्हाला एखाद्या वस्तूचं सहकार्य घ्यावं लागेल किंवा एक टाळी वाजवली, ही एक पेन्सिल आहे, ही एक पेन्सिल आहे.
आणि
म्हणजे गणित जो विषय ना, हा म्हणजे संख्या आपल्याला दाखवण्यासाठी कोणत्या तरी वस्तूचा, कोणत्या तरी कृतीचा आधार घ्यावा लागतो किंवा मदत घ्यावी लागते.
एक उडी मारली.
मग असे जे गोष्टी असतात याला म्हणतात अमूर्त, की ज्याला आकार नाहीये.
बोला ना मोठल्या
आता तुम्ही म्हणणार सर असा एक काढला, ते एक याचं हे चित्र आहे, त्याला एक म्हणणार, बरोबर ना.
म्हणून मा मार खाल्ला तू.
म्हणजे त्याला आपण काय केलं, एक रूप दिलं की एक ह्या आवाजाला कसं अक्षर द्यायचं बाबा, तर हा असा काढला. म्हणजे ज्या वस्तू अमूर्त आहेत की ज्या दाखवता येत नाही त्यांचा उपयोग गणितामध्ये होतो आणि त्याच्यासाठी आपल्याला साहित्य वापरावं लागतं. म्हणजे मूर्त म्हणजे काय, की ज्या वस्तू दाखवता येतात, त्यांना आकार आहे, त्यासमोर प्रत्यक्ष बघू शकतो, त्या झाल्या मूर्त. आणि गणित हा विषय जो आहे हा अमूर्त विषय आहे. म्हणजे एक आपल्याला दाखवायचा असेल तर आपल्याला कोणती तरी वस्तू, कोणती तरी कृती याचा उपयोग करावा लागेल, तर एक शिकता येईल, नाहीतर असं नाही शिकता येणार. अमूर्त विषय गणित, म्हणून तो वस्तूंच्या साहाय्याने शिकावा लागतो. तुम्हाला मी दशक एकक शिकवलं, शतक शिकवलं, ते वस्तू घेतल्या आपण, शतक दांडे घेतले, सगळं घेतलं. म्हणून तुम्हाला वाटतं ना गणित हा विषय थोडासा कठीण वाटतो का तुम्हाला?
नाही.
का बरं वाटत नाही? कारण आपण साहित्याने शिकतो. जर मी तुम्हाला असं तोंडी सांगून दिलं, ए एकशे वीस अधिक तीनशे तीस करा बरं, मग तुम्ही म्हणा एकशे वीस, पण तेच जर तुम्ही असं लिहिलं एक दोन शून्य म्हणजे एकशे वीस, बरोबर.
दोनशे पन्नास.
आता याने हे केलं म्हणजे याचं काय झालं, तोंडी केलं याने, बरोबर. तो हळूहळू काय होतंय, ते मूर्त जे ती संख्या आहे त्याला अमूर्त संख्या त्या मनातल्या मनात समजायला लागल्या, ते दिसतायत. त्याचा अर्थ त्याची प्रॅक्टिस त्याने चांगली केली, तो सराव करतोय. तुम्हाला अजून गरज आहे सरावाची, आपण एकत्र मिळून सराव करू. तुम्हाला क्रिया करता येतात सगळ्या, गुणाकार भागाकार सगळं करतात तुम्ही, पण आता तोंडी येतं का ते बघू, समजलं का? त्याच्यासाठी मी तुम्हाला फिंगर अबॅकस शिकवतोय आता हळूहळू, बरोबर ना. त्याचा सराव करतोय आपण असं one two four five six seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
मला One, two, three, four, five,
हे बंद आणि हे वीस झाले. नंतर twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, हा एक five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty. हे बंद आणि हा दशक. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण बघूया. तर इथं ठीक आहे, थांबूया आपण. हं?